आपली यादी प्रसिद्ध झालेली आहे. ती यादी विक्रीसाठी आपल्या कार्यालयात हजर आहे. ज्यांना अति आवश्यक असेल ती विहित भरणा करून आपल्याकडून ती घेऊन घेता येईल.
एकूण बूथ किती आहे?
आणि एस एस टी म्हणजे फ्लाईंग स्क्वॉड आणि स्टॅटिक सर्व्हिलन्स स्क्वॉड आपण स्थापन केलं आहे पोलीस विभागाच्या संयुक्त आपल्या विद्यमान आणि ते आपले उद्यापासून कार्यरत होऊन जातील. माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या पूर्व परवानगीने ही प्रेस आता बोलवण्यात आलेली आहे. माझं जे म्हणणे होते ते थोडक्यात या वेळेस मांडलेलं आहे. या व्यतिरिक्त जे बोलायचं असेल मी माननीय ए पी I साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं. उमेदवाराची असण्याची अट आहे. या बेसिक गोष्टी त्याच्यात पाहिल्या जातील. जो उमेदवार आहे त्याची मतदार यादीची मतदार यादीची प्रत जी आहे ती त्यांना नॉमिनेशन सोबत द्यायची आहे. जे सूचक असतील त्याची द्यायची आहे. त्यांना नगरपालिकेचा कोणताही करनामा त्यांच्याकडे बाकी नाही आहे प्रमाणपत्र द्यायचं. तसेच नॉमिनेशनसाठी असणारी जी अनामत रक्कम आहे, अनामत रक्कम एक हजार रुपये सर्वसाधारण उमेदवारांकरता राहील. स्त्रिया तसेच राखीव उमेदवारांकरता पाचशे रुपये राहील. तर हे नॉमिनेशनची एक बेसिक माहिती आपल्याला यानुसार दिलेली. आता यानंतर आपण मतदान केंद्र आपले जे निश्चित झालेले त्याची एक थोडक्यात माहिती मी घेऊन येतो. त्यामध्ये केंद्राची माहिती येतो, रूम वेगवेगळ्या राहतील. नगरपालिका मालकीचं जे तडवीवाडा समाज मंदिर आहे त्याच्यात प्रभाग क्रमांक एक ते एक बूथ राहील आणि त्याच्याच बाजूला असलेलं बिरसा मुंडा सभागृह जे आहे आपलं त्यांच्या प्रभाग क्रमांक एक च बूथ क्रमांक दोन राहील. ख्वाजा नगरमधील जिम्नॅशियम हॉल जे आहे तिथं दोन बूथ आहेत आपले, ते प्रभाग क्रमांक दोनचे आहेत. प्रभाग क्रमांक तीनचे तीन बूथ आहेत, ते सर्व आपले उर्दू मुली मुलांची जी शाळा आहे तिथं राहील. आणि नगरपालिका मराठी मुलींची शाळा जी आहे तिथं प्रभाग क्रमांक चारचे तीन बूथ राहील. आठवडी बाजार आठवडे बाजारमध्ये असलेली धर्मशाळेची जी आपली इमारत आहे त्यामध्ये दोन बूथ आहेत. त्याला प्रभाग क्रमांक पाच मध्ये तीन बूथ आहेत, त्यापैकी दोन बूथ तिथं राहतील आणि एक बूथ त्याच्याच समोर असणारी जी बालवाडी आहे तिथं राहील. मराठी मुलांची जी शाळा आहे तिथं आपले दोन बूथ आहेत आणि प्रभाग क्रमांक सहाचे दोन्ही बूथ तिथंच आहेत. प्रभाग क्रमांक सातचे तीन बूथ आहेत, ते आगम हायस्कूल इथं आहे. प्रभाग क्रमांक आठचे दोन बूथ आहेत, हे नानासाहेब विष्णू हरी पाटील विद्या मंदिर या शाळेमध्ये आपले आहेत. प्रभाग क्रमांक नऊचे सुद्धा दोन बूथ आहेत, ते सुद्धा नानासाहेब विष्णू हरी पाटील येथील दोन बूथ आपले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक दहाचे नवीन जे बांध बांधलेले नगरपालिका मालकीचे अब्दुल कादिर जिलानी मेडिटेशन हॉल त्याचे दोन बूथ आहेत, ते तिथं राहतील. अशा प्रकारे बूथची माहिती आपण दिलेली आहे. नगरपालिका स्तरावर आता आपले.
निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये उमेदवार यांच्यासाठी ज्या परवानग्या ज्या आहेत पोलीस स्टेशनच्या मार्फतीने, आमच्या पोलीस स्टेशनला आपण इथं ज्या परवानग्या आहेत त्या नगरपालिकेला घेणारच आहोत, परंतु ज्या पोलीस स्टेशनच्या परवानग्या त्या आहेत त्यासाठी आपण एक सिंगल विंडो तयार केलेली आहे पोलीस स्टेशनला. जेव्हा तुम्ही अर्ज देणार त्या अर्जावरती निर्णय घेऊन तुम्हाला ताबडतोब त्याची परवानगी दिल्या जाईल आणि परवानगी जी राहील ती फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो पहिल्यांदा येईल फर्स्ट कम फर्स्ट सर्व, जो पहिल्यांदा येईल त्याला ती परवानगी दिल्या जाईल. जर एकाच वेळेला दोन्ही उमेदवारांच्या सभा कधी असतील तर त्याच्यामध्ये आपण आपसामध्ये ते कसं करायचं आहे, काय करायचं आहे ते ठरवलं जाईल. दोन उमेदवारांनी जर एकाच वेळेला प्रचार रॅली कधी काढायची असेल, प्रचार रॅली आणि प्रचार रॅलीचा मार्ग जर एकच असेल तर त्यामुळे वेळेमध्ये बदल करावा लागणार आहे. तर त्या संदर्भामध्ये जे पहिल्यांदा येतील आणि सभा जी आहे उद्याची सभा असेल तर त्याची परवानगी आजच मिळेल. आगाऊ परवानगी जी आहे, जर तुम्ही आगाऊ परवानगी म्हणजे चार दिवसा अगोदरची परवानगी तुम्ही आदल्या दिवशी घेऊन ठेवणार की माझी पहिल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी असं असं करू नका. फर्स्ट फर्स्ट उद्याची सभा असेल तर त्याची आदल्या दिवशी परवानगी पोलीस स्टेशनच्या मार्फतीने तात्काळ मिळेल. आणि आता आचारसंहिता चालू झालेली असल्यामुळे आमच्या ज्या प्रतिबंधक कारवाई ज्या आहेत त्यांच्यावरती एक गुन्हा आहे किंवा दोन गुन्हे आहेत, मागील पाच वर्षामध्ये ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत त्या आरोपींवरती आम्ही प्रतिबंधक कारवाई जी आहे ती सबळ कारवाई आम्ही आमचे ॲडिशनल साहेब जे आहेत त्यांच्याकडे ती प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. आणि येणारी निवडणूक ही शांततेमध्ये आणि व्यवस्थित कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा पद्धतीने पार पाडण्यासाठी नगरपालिका आणि पोलीस प्रशासन योग्य ती काळजी घे घेत आहोत. धन्यवाद.